हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप साऱ्या कमेंट आहेत, त्याच्यामुळे म्हटलं प्रत्येक कमेंटला आन्सर करणं होत नाही व कमेंट वाचणंसुद्धा आता कधी कधी होत नाही. तरीही मी वेळ काढून कमेंट वाचते, पण रिप्लाय देणं अजिबात होत नाही. तर त्याच्यामुळे म्हटलं चला क्वेश्चन आन्सर व्हिडिओ टाकूया. तर सगळ्यात पहिलं मला दोन तीन वेळा कमेंट आली की तुम्ही कधी कसं काय नॉनव्हेज खाता. सगळ्यात पहिली गोष्ट तर आमच्या घरात नॉनव्हेज एवढ्या आवडीनं खाल्लं जातं की रोज जरी केलं ना तरी कोणी म्हण कंटाळणार, कोणालाही कंटाळा येणार नाही खायला, इतक्या आवडीनं खाल्लं जातं. आता ते प्रत्येकाचा प्रश्न आहे. मला खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई तू नॉनव्हेज नॉनव्हेज सोडून दे, बघ तुला स्वतःचा बोला जावा, तर तू स्वतःच बघ किती फरक पडतोय. तर असं काही नाही बघा, पहिल्यापासून सवय लागलेली असती, काही गोष्टी असतात. आणि मेन म्हणजे काल एका ताईंची कमेंट आली होती की तुम्ही गुरुवारी पण खाता का, तर असं नाही. आधी ह्याच्या आधी पण मला कमेंट एक दोन आल्या होत्या की कधी कसंही उठसूट तुम्ही नॉनव्हेज खाता, तर असं अजिबात काही नाही आहे. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघता ना त्याच्या आधी दोन तीन दिवस व्हिडिओ शूट केलेला असतो, कधी कधी तर खूप पहिलाही व्हिडिओ असतो, कारण की जसं टाईम भेटेल तसं एडिटिंग होतं. शक्यतो ज्या दिवशी व्हिडिओ टाकेल ना त्याच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ असतो. पण माझं कसं आहे, मला एडिटिंगला वेळ नाही भेटला की कधी कधी मी माझ्याकडे शॉपिंग व्लॉग ऑलरेडी शूट केलेले असतात, ते मला सोपं पडतं, तर मी ते डायरेक्ट टाकून देते. किंवा कधी कधी दुसरे असे व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असतात ते तर ते टाकते. त्याच्यामुळे तो व्हिडिओ होता बुधवारचा आणि गुध गुरुवारचा नव्हता, तो मी बुधवारी शूट केलेला व्हिडिओ होता. तर त्याच्यामुळे आणि शक्यतो मी सोमवार आणि गुरुवार टाळते. गुरुवार मी टाळते कारण मला पहिल्यापासून असं काही नाही, पण मला पहिल्यापासून सवय आहे, त्याच्यामुळे आम्ही गुरुवारी आमच्या घरातच खाल्लं जात नाही मटण. म्हणजे माझ्या माहेरी अजिबात गुरुवारी मटण खाल्लं म्हणजे नॉनव्हेज खाल्लं जात नाही गुरुवारी, त्यामुळे मला ती एक वार माझा कंटिन्यू पाळला जातो. आणि सोमवार मी रुद्र झाल्यापासून पाळते, म्हणजे त्याच्या आधीपासून आपण असं ठरवून कधीच, मी काय तुम्ही सुद्धा असं सोमवारी आणि गुरुवारी खात नसाल ठरवून, कधी कधी चुकून होतं. तर रुद्राचा आमचा जन्म पण सोमवारी झाला होता आणि त्याच्या गळ्यामध्ये पण रुद्राक्षाचा मणी आहे, त्याच्यामुळे आम्ही शक्यतो सोमवारी टाळतो. तसा तो काय एवढा खातच नाही नॉनव्हेज. बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या होत्या की रुद्र नॉनव्हेज खातो तर त्याला रुद्राक्षाचा मणी घालू नको वगैरे, तर असं काही नाही, मला छान वाटते, मला आवडतं पहिल्यापासून. आणि मेन म्हणजे आपलं एक आई म्हटलं की एक असं म्हणजे श्रद्धा असते ना, बाबा माझ्या लेकराला नजर लागणार नाही, त्याच्यावर देवाची कृपा राहावी, असं एक भावना असते. त्या त्याच भावनेने मी त्याचा जन्म झाला तेव्हाच त्याच्या गळ्यामध्ये ते बांधलेलं आहे, तेव्हापासून अजून तर रुद्राक्षाचा मणी सोडलेला नाही. तर त्याच्या आधी तो मणी माझ्या गळ्यामध्ये होता रुद्राक्षाचा, पण मी नंतर त्याचा जन्म सोमवारी झाला त्याच्यामुळे त्याचा मी त्याच्या गळ्यामध्ये बांधला आहे. शक्यतो आम्ही सोमवारी आणि गुरुवारी खात नाही, चुकून असं कधीमधी होऊन जातं. त्याच्यानंतरचा दुसरा क्वेश्चन की तुझे तुम्ही गुजरातला राहता मग फ्रॉड वगैरे तर नाही आहे ना सर? खूप साऱ्या कमेंट आल्या त्याच्या मला की आधी विचारतात तुम्ही फ्रॉड तर नाही ना, गुजरातला कसं काय आणि मराठी कसं काय बोलता. तर मी काय इथली प्रॉपर नाही आहे, मी सोलापूरची महाराष्ट्रीयन, सातारा माझं माहेर आहे आणि मी पू प्युअर गावठी आहे. म्हणजे माझी भाषेवरूनच तुम्हाला समजत असेल मी पूर्णपणे खेड्यात राहणारी मुलगी आहे, डोंगरात. तर मी आता जॉबमुळे, माझ्या मिस्टरांच्या जॉबमुळे इकडे आहे. मी प्रॉपर गुजराती वगैरे नाही आहे, गुजरातीचा ग सुद्धा मला बोलता येत नाही. केम छो मजामा, इथं इथपर्यंत माझी गाडी आहे, याच्या पुढे माझी गाडी जात नाही. माझ्या मिस्टरांना थोडं थोडं येतं पण मला इथंपर्यंतच येतं. नंतर आपी दे नापी दे हे असे दोन चार काय मोजके शब्द आहेत तेवढे मला येतात. कळतही नाही एवढं जास्त, थोडी थोडी कळते, जास्त नाही कळत. त्याच्यामुळे मी फेक नाही आहे, मी रिअल आहे. तुमचं काही फ्रॉड होणार नाही आहे. तुम्ही डायरेक्ट माझा ॲड्रेस देते, तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. इतकं म्हणजे रिअल आहे, फेक वगैरे काही नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही मनापासून आणि ट्रस्टेड असं पेज आहे आपलं, त्याच्यामुळे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि खरं सांगू का, जसं तुम्ही भीताय का नाही पहिल्यांदा पैसे देऊ का नको, तसं मीही भीते. कारण माझ्यासोबतसुद्धा सुरुवातीला खूप जणांनी माझे पैसे बुडवले, तर मला खूप भीती वाटते. त्याच्यामुळे आता मी पहिल्यांदा पेमेंट घेते आणि मग ती तुम्हाला तसं थोडासा भीती वाटते की बाबा मी पेमेंट करू का, तर आपलं तुमचंही राहिलं माझंही राहिलं, ॲडव्हान्स आपला हाफ देत जावा, त्याच्यामुळे मग दोघांचाही भरोसा राहील ह्यासाठी. कारण की आपण मी सुद्धा ऑनलाईन घेताना किती विचार करते की बाबा फ्रॉड तर नसेल, पण ज्यावेळेस फेक असतं ते फेक. मी तर रिअल आहे, तुम्ही दोन वर्ष झालं मला बघताय, त्याच्यामुळे असं होणार नाही कुणाचं सुद्धा. आणि माझे मिस्टर मॅकलॉडमध्ये आहेत. आम्ही घर का सोडतोय हा एक, तर तुम्ही कंटिन्यू जर ब्लॉग बघितले तर तुम्हाला असे प्रश्न पडणार नाही. कारण मी सांगितलं होतं एका ब्लॉगमध्ये की आम्ही भरूचला जातोय, माझ्या मिस्टरां म्हणजे शिफ्ट केलं आहे आम्ही जॉब, तिकडे चाललेलो आहोत आता, मेमध्ये जातोय. त्याच्या आधी आम्ही गावाला जाणार आहोत. तर गावाला मी लगेच नाही जाणार आहे, अजून रुद्राचा रिझल्ट ओपन हाऊस झाल्याशिवाय मी जाणार नाही आहे. आणि खरं तर ह्यावेळेस नियम बदलले त्यामुळे माहीत नाही आहे, पण मी शॉपिंग माझी चालू केली. आम्ही जाणार तर आहोत गावाकडे फिक्स, पण अजून फिक्स नाही आहे, त्याच्यामुळे मी अजून तर ऑर्डर बंद केलेलं नाहीत. अजून दोन चार दिवस तर सुरू राहील. रुद्राचा ओपन हाऊस होईपर्यंत चालू राहील. आणि रुद्राची एक्झाम झालेली आहे, आता फक्त ओरलच बाकी आहे. त्याच्यामुळे त्यानंतर पुढचा सगळ्यांना पडलेला प्रश्न की शूटिंग कसं करते तू, कॅमेऱ्यातून शूटिंग करते का? तर नाही, माझ्याकडे साधा मोबाईल आहे सोळा हजारचा फक्त, रिअलमी पी वन प्रो, चांगली क्वालिटी आहे, म्हणजे क्लॅरिटीसुद्धा चांगली आहे व्हिडिओची, फोटोची, त्याच्यामुळे तुम्ही हा मोबाईल घेऊ शकता. मी लिंक डायरेक्ट तुम्हाला फ्लिपकार्टची तुम्हाला टॅग करून देईल. तर प्रो प्रोडक्ट तेवढ्याच किमतीमध्ये आहे. आता तर मला वाटते अजून कमी रेट झालेले आहेत. आणि मी कॅमेऱ्यातून शूट करत नाही, खरं सांगते. काल दोन दिवस झालं मी माझ्या कारभाराच्या मागं लागले अक्षरशः की आयफोन घेऊया का घेऊया का, म्हणजे माझं स्वतःचंच मन मला ना म्हणतंय आयफोन घेण्यासाठी. आणि त्यामध्ये माझा कारभारी म्हणजे बापरे, आमची परिस्थितीच अशी आहे की आम्ही प्रत्येक गोष्ट, ते म्हणतात बाई मी तर नवीन कपडे घेत नाही, तू आयफोन घ्यायला निघाली. कालच रात्री आमचा विषय झाला होता की घ्यायचं का म्हटलं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती, कारण की ज्यावेळेस आपण व्हिडिओ शूट करतो त्यावेळेस व्हिडिओला क्लॅरिटी पाहिजे, जेवढी चांगली क्लॅरिटी तेवढे चांगले व्ह्यूज येतात. तर आता तरी आम्ही माहीत नाही, तळ्यात मळ्यात सुरू आहे. कधी कधी मन करतं घ्यावं, पण कधी कधी वाटतं की एवढं कमवलेलं एकाच दिवसात घालवावं का नको असंही वाटतंय. त्याच्यामुळे तळ्यात मळ्यात आहे. तरी तुम्ही सजेस्ट करा आता की तू दुसरा एखादा कोणता चांगला क्लॅरिटीचा पन्नास हजारच्या आतला मोबाईल असेल आणि तीस हजारच्या वरचा असेल असा, कारण की आता हा खूप कमीचा होता, तर मी आता थोडासा चांगला घेते दुसरा मोबाईल. हा पण आहे माझ्याकडे रिअलमी इलेवन प्रो आहे हा. तर हा चांगलाच आहे, असा काही खराब मोबाईल नाही आहे. फक्त ह्याचा जो कॅमेरा आहे ना तो खराब झाला, दोनदा मी चेंज केला पण तो दुरुस्त होत नाही आहे, त्याच्यामुळे मला हा मोबाईल घ्यावा लागला. तर स्टोरेज होतं तोपर्यंत ह्याच्यातून होत होतं, पण आता ह्या मोबाईलचा काही फायदा नाही, तर हा एक्सचेंज करून मी दुसरा अजून एक एक घेते, कारण मला अजून एक पाहिजे. आमचं चाललं होतं लॅपटॉपच घ्यायचं, पण रुद्राचे पप्पा म्हणे की लॅपटॉप नको, लॅपटॉप म्हणजे एवढी नको जास्त लगेच घेऊस, थोडंसं हळूहळू कर. तर आता बघू मग काय होतंय कसं होतंय, मला स्वतःलाच माहीत नाही आहे. तर बघू आता मी तुम्हाला सांगेन पुढं कसं होतंय ते. मला सजेस्ट करा एखादा चांगला मोबाईल. त्यानंतर राहिलेला प्रश्न म्हणजे collabration तू कसं करते, किती पैसे भेटतात collabration ची, collabration ची प्रोसेस काय राहते. तर मला खूप जास्त विचारला गेलेला प्रश्न हाच होता. सगळ्यात पहिलं तर मला सारख्या मेसेज करतात की तू फ्री collabration करते का, आमच्याही प्रोडक्टचं कर. तर मी फ्री सोडून दिलेलं आहे, आता मी फ्री करत नाही. मी करत होते पण लोकांनी माझा खूप गैरफायदा घेतला, कारण की त्यांनी मला फ्री collabration केलंच केलं, पण त्यांनी प्रोडक्टही माझ्याकडून रिटर्न घेतलेले आहेत. अगदी दीडशे दोनशे रुपयाचे प्रोडक्ट पण काही जणांनी माझ्याकडून रिटर्न घेतलेले आहे. त्याच्यामुळे आता मी फ्री सोडून दिले, कारण आपण ज्या समोरच्याचं भलं करायला गेलो लोक आपल्याला ओरबडून खातात. अगदी फ्रीमध्ये द्यायला गेलो ना ओरबडून घेतात सगळं, त्याच्यामुळे मी फ्री सोडून दिले. तुम्ही तुमची कशी परिस्थिती असू द्या, आपण फ्री काय, तर त्याच्यामुळे आता मला चांगला एक्सपिरियन्स आला. कुणाकडूनही फ्री collabration करू नका, तुम्ही सुद्धा यूट्यूबर असाल तर, कारण बरेच जण आहेत, करू नका, कारण लोक आपला गैरफायदा घेतात. मी सुद्धा असं म्हणजे ठरवलं होतं की जे घरातून कामं करतात त्यांचं कमीत कमी आपण फ्री करूया. तर ठीक आहे, चला, कधी कम फायदा कधी तोटा असतो. तर collabration ची माझी स्टार्टिंग प्राईज मी साधारणतः हजार रुपये स्टार्टिंग आहे मी collabration. त्याच्यामध्ये पण कसं आहे ना, प्रोडक्टवरती डिपेंड आहे, प्रोडक्ट किती कॉस्ट, म्हणजे त्या प्रोडक्टची कॉस्ट किती आहे ना त्याच्यावरती डिपेंड आहे मी collabration चे पैसे किती ठेवायचे. बऱ्याच अशा यूट्यूबर आहेत ते पाच हजारपासून त्यांची स्टार्टिंग आहे, पाच दहाशे घेतात, पण मी ते ब्रँडला ठीक आहे, ब्रँड असेल तर, पण जे घरातून घेतात ते एवढे देऊ शकत नाही ना, आपणही त्यांना एवढं मागू शकत नाही. त्याच्यामुळे ते ज्यांचे घरगुती बिझनेस आहे त्यांच्याकडून शक्यतो मी प्रोडक्ट प्रोडक्ट एक तरी तुम्हाला प्रोडक्ट घ्या किंवा मग तुम्ही पैसे घ्या, दोन्हीतले एक घ्या. मी सुद्धा दोन्हीतले एक घेते, एक तरी प्रोडक्ट घेते किंवा मग पैसे घेते. ज्यांचे थोडेसे वेगळे आणि कमी किमतीचे आहेत पण जास्त चालणारे प्रोडक्ट आहेत का नाही, जसं की स्किन केअर म्हणा, फेसवॉश म्हणा, काहीही म्हणा, तर असे प्रोडक्ट मी प्रोडक्ट तर ते देतातच पण सोबत पैसेही देतात दीड दोन हजार रुपये.
पेड प्रमोशन जर असेल तर अडीच तीन हजार रुपये असा मी रेट ठेवलेला आहे, पण आता मी वाढवते, म्हणजे साधारणतः पाच हजार एवढा पेड प्रमोशनचा मी करणार आहे. पेड प्रमोशन म्हणजे काय राहतं थोडक्यात, ज्यांचं मार्केटिंग असतं, जे ट्युशन घेतात म्हणा, काही वेगवेगळे डिझायनिंग, कोणी मेहंदीचा कोर्स करतं, तर त्यांना कस्टमर पाहिजे, त्यांना ॲडमिशन पाहिजे, तर अशा वेळी आपण ते पेड प्रमोशन करू शकतो. आणि पेड प्रमोशनचे पैसे साधारणतः मी दोन हजारच्या वर स्टार्टिंग आहे, दोन हजारच्या खाली मी प्रमोशनचे पैसे घेत नाही. collabration चे एक हजारपासून आहे, तीन हजारच्या आत घेते, तीन हजारपेक्षा जास्त अजून मी कोणाचं collabration चे पैसे घेतलेले नाही आहेत. कारण की मी माझं असं असतं की एकतर कमिशन तुम्हाला जेवढ्या माझ्या थ्रू ऑर्डर जातील त्या तेवढे मला कमिशन द्या किंवा मग तुम्ही तेवढे पैसे द्या. असं म्हणजे एक थोडक्यात कसं बिझनेस आहे, त्याच्यामुळं तेवढं कम्युनिकेशन होतं आणि त्याच्यानंतर मग ते ठरलं जातं प्रोडक्टचे पैसे घ्यायचे की हे घ्यायचं, त्याच्यावरती डिपेंड असतं. कुणाची सुरुवात नवीन असते तर मग मी सांगेन तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार व्ह्यूजनुसार जास्त करून तुम्ही ठरवलं जातं की collabration चे पैसे किती भेटणार. आता माझा व्हिडिओ अपलोड झाला इन्स्टाचा तरी साधारणतः एक दीड लाख, कधी मिलियन, कधी असं म्हणजे व्ह्यूज जातात, चांगले व्ह्यूज येतात, त्याच्या थ्रू चांगले ऑर्डर पण जातात. त्याच्यामुळे मी ज्यांचे ज्यांचे आतापर्यंत केलं होतं, एक दोन ताईंचे बघा मी फेसवॉश आणि वेट लॉस पावडरचे केले होते, तर त्यांना माझ्या तो भरपूर सारे ऑर्डर्स आलेले आहेत, खूप साऱ्या. त्या स्वतः मला मेसेज करून सांगतात की तुझ्या थ्रू आम्हाला भरपूर ऑर्डर आलेले आहेत. तर ऑर्डर जर गेल्या, ट्रस्टेड पेज आहे, मी फेक असं काही दाखवत नाही. मेन म्हणजे मी ते प्रोडक्टचं प्रो collabration करण्याच्या आधी मी खूप त्यांच्याकडून इतकं मला समोरचा मला देऊ का नको, मला समोरचा बोलत असेल की बाई ही बाई किती विचारते, हिला काय करायचं, पैसे देतो ना तर वर्क कर ना पटकन. तर माझं असं नाही आहे, मी इतकं रिव्ह्यू मागते त्यांना की तुम्ही आतापर्यंत ज्यांना ज्यांना प्रोडक्ट शेअर केले त्यांचे रिव्ह्यू द्या, रिझल्ट द्या, तरच मी ते प्रोडक्टचं collabration करते. कारण उगा चार पैशासाठी फॉलोअर्सला किंवा सबस्क्रायबरना काही चुकीचं घ्या असं मी अजिबात सांगणार नाही. जे खराब आहे ते मी खराबच सांगते, त्याच्यामुळे मी बंडावून ठेवते समोरच्याला. कारण एक दोन जण होते असे, त्यांचे असे काळे डाग वगैरे जातील अशा काही क्रीम होत्या, मी त्यांना इतकं भंडावलं की नाही तुम्ही पहिला रिझल्ट दाखवा की कुठला काळा डाग गेला आणि त्याच्यानंतर मी तुमचं collabration करेल आणि वरनं प्रोडक्ट नको पण मला पैसे द्या, कारण माझ्या काही चेहऱ्यावरती डाग नाही तर प्रोडक्टचं मी काय करणार. तर त्यांना मी इतके क्वेश्चन केले की शेवटी त्या बोलल्या बाई माझं प्रमोशनच नाही करायचं, तुझं तू राहू दे तिकडं. तर मी असं करते, मी खूप भंडावते समोरच्याला की मला रिव्ह्यू पाहिजे, तुमचे रिझल्ट द्या तरच मी collabration करते. तर collabration ची सिस्टीम ही अशी राहते, तुम्ही ब्रँडचं करत असाल तर साधारणतः पाच हजारपेक्षा जास्त पैसे घ्यायचे ब्रँडेड ब्रँड असेल तर. तर मी तर अजून ब्रँडचं ब्रँड थ्रू असं काही केलेलं नाही आहे, एक दोनच आले असतील माझ्याकडे ब्रँडचे मला वाटते, त्याच्यापेक्षा जास्त असे काही ब्रँडचे आलेले नव्हते. त्यानंतर पुढचा प्रश्न म्हणजे इन्स्टाचे पैसे भेटतात का, इन्स्टावरती व्हिडिओ टाकलेलं तर इन्स्टाचे काही पैसे वगैरे भेटत नाही, पण collabration साठी प्रमोशनसाठी इन्स्टा पेज चांगलं असतं. म्हणजे कसं इन्स्टा थ्रू आपले जेवढे सबस्क्रायबर वाढतील. आता समजा इन्स्टाला व्हिडिओ गेला आणि एक मिलियन व्हिडिओ एवढा गेला, एक मिलियन एवढा व्हिडिओ गेला आणि त्याच्या थ्रू समोरच्याला समोरचा ठरवतो की बाबा ह्यांना आपण collabration आपलं प्रमोशन करायला देऊया आणि मग त्याच्या आपल्याला इकडचे पैसे भेटतात लोकांकडचे, म्हणजे ज्यांचं प्रमोशन करायचं आहे, ज्यांचं collabration करायचं आहे त्यांचे पैसे भेटतात. इन्स्टाला मॉनिटायझेशन वगैरे ही काही प्रोसेस नसती, असते पण काही अर्निंग होत नाही तिथं. म्हणजे तिथे पण काही डॉलर येतात बहुतेक गिफ्टच्या थ्रू, पण मला तर काय आलेलं नाही. माझे किती जास्त व्ह्यू जातात, मी रोज चेक करते काय आलं आहे का, डिटेल्स पण भरलेले आहेत, पण नाही त्याची काहीतरी वेगळी प्रोसेस म्हणजे नाही आहे. पैसे जास्त काही इन्स्टाचे आपल्याला भेटत नाही. फेसबुकचे पेमेंट येतं, वा यूट्यूबचं पेमेंट येतं, पण इन्स्टाचं पेमेंट वगैरे काही येत नाही. तर आता सगळ्यात शेवटचा प्रश्न हा की यूट्यूब रिलेटेड चॅनल कधी स्टार्ट करते? तर आपला यूट्यूब रिलेटेड पहिला व्हिडिओ गुढीपाडव्याच्या दिवशी येईल, कारण की मुहूर्त चांगला आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात, नवीन चॅनलची सुरुवात आपण त्याच दिवशी करतोय. माझा पहिला व्हिडिओ हा यूट्यूब चॅनल कसा चालू करायचा हाच असणार आहे आणि तो लवकरच मी टाकेन. म्हणजे शूट वगैरे अजून केला नाही आहे, पण मी गुढीपाडव्याच्या दिवशी शूट करून, शूट तर होणार नाही पण गुढीपाडव्याच्या दिवशी आपला पहिला व्हिडिओ येईल. आणि बाकी राहिला प्रश्न बिझनेस रिलेटेड, तर बिझनेस रिलेटेड मी सेपरेट असा व्हिडिओ टाकलेले आहेत भरपूर सारे. बिझनेस रिलेटेड ऑर्डर कशा घ्यायच्या, पॅकिंग कसं करायचं, हे सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे. तुमचे तेच तेच रिपीट क्वेश्चन आहेत, पण त्याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघता आणि कमेंट करता, लॉंग व्हिडिओ बघितलं नाही तर तुम्हाला काही समजणार नाही. तर हा होता आपला आजचा क्वेश्चन आन्सर व्लॉग. बऱ्यापैकी कमेंटचे आन्सर मी देण्याचा प्रयत्न केला, जे मेन आणि इम्पॉर्टंट होते ते. तर ह्याच्या व्यतिरिक्त तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला विचारू शकता. त्याचे क्वेश्चन्स, त्या क्वेश्चनचे आन्सरसुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करेन. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, मी मोबाईल कोणता घेऊ ते सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.